कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Raigad जिल्ह्यात एका पोलीस हवालदाराला लाच घेताना रंगेहात अटक करण्यात आलाय. पोक्सो कायद्याअंतर्गत कारवाई करण्यासाठी आणि मदतीसाठी या हवालदारानं तब्बल 5 लाख रुपयांची मागणी केली होती. विशाल वाघाटे असं अटक करण्यात आलेल्या पोलीस हवालदाराचे नाव आहे. तो अलिबाग पोलीस मुख्यालयात कार्यरत आहे. काल दुपारी रायगड लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं केलेल्या कारवाईत वाघाटे याने पहिल्या हप्त्यापोटी 3 लाख रुपये स्वीकारताना त्याला पकडले गेले. त्याच्याविरुद्ध महाड शहर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. खाकी वर्दीतील एका कर्मचाऱ्याला लाच घेताना पकडल्यानं पोलीस दलात खळबळ उडाली आहे. दरम्यान रायगड लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं जनतेला आवाहन केलं आहे. कोणत्याही शासकीय अधिकारी किंवा कर्मचाऱ्याने कायदेशीर शुल्काव्यतिरिक्त लाचेची मागणी केल्यास त्वरित टोल फ्री क्रमांक 1064 वर संपर्क साधावा. भ्रष्टाचारमुक्त प्रशासनासाठी नागरिकांनी पुढे यावं असं आवाहन लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं केलं आहे.